पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल तालुक्यातील एकाहत्तर ग्रामपंचायतच्या सरपंच पदाचे आरक्षण सोडत आज बावीस एप्रिल रोजी पनवेल शहरातील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात पार पडली. दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस पर्यंत सरपंच पदाचे हे आरक्षण आहे. यावेळी पनवेलचे प्रांत अधिकारी पवन चांडक, नायब तहसीलदार संभाजी शेलार यांच्यासह आजी माजी सरपंच, आजी माजी सदस्य, विविध पक्षांचे कार्यकर्ते, पत्रकार उपस्थित होते. एकाहत्तर ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाचे आरक्षण पुढीलप्रमाणे: अनुसूचित जातीसाठी ग्रामपंचायतचे नाव नेरे करंजाडे, अनुसूचित जाती महिला ग्रामपंचायत नाव सावळे, अनुसूचित जमाती ग्रामपंचायतचे नाव नानोशी, आपटा, कर्नाळा, पोसरी, बारवई, अनुसूचित जमाती महिला ग्रामपंचायतचे नाव मालडुंगे, खैरवाडी, शिरवली, कानपोली, वाजे, गव्हाण. नागरिकांचा मागास प्रवर्ग ग्रामपंचायतीचे नाव ओवळे, कोन, वाकडी, खानावळे, शिवकर, चिंध्रण, आदई, भिंगार, मोरबे. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला ग्रामपंचायतीचे नाव दापोली, दुंद्रे, वाघिवली, तुराडे, चावणे, आकुर्ली, वडघर, हरिग्राम, सांगुर्ली, वांगणीतर्फे वाजे. सर्वसाधारण ग्रामपंचायतीचे नाव कुंडेवहाळ, चिपळे, वहाळ, गिरवले, गुळसुंदे, खानाव, साई, देवद, वलप, नांदगाव, कोळखे, कराडे खुर्द, कसळखंड, सोमटणे, उमरोली, दिघाटी, उसरली खुर्द, देवळोली, वावंजे, नितळस. सर्वसाधारण महिला ग्रामपंचायतींचे नाव उलवा, पालीदेवद, भाताण, तरघर, वावेघर, चिखले, पारगाव, पालेबुद्रुक, खैरणे खुर्द, केवाळे, जांभिवली, पोयंजे, न्हावे, शिरढोण, वारदोली, पळस्पे, विचुंबे आणि केळवणे.